मागील दोन दिवसांपासून भारतीय जनता पक्षाचे महामंत्री, माजी ऊर्जा व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील तहसीलदार, कोविड सेंटर, लसीकरण सेंटर आदींना भेटी देऊन मंदावलेल्या लसीकरण तसेच अँटीजन व आरटीपीसीआर टेस्टिंगची गती वाढवण्यासाठी तहसीलदार व तत्सम अधिकाऱ्यांना तशा सूचना देत आहे. सावनेर तहसील कार्यालयास भेट देऊन तहसीलदार सतीश मासाड यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करून तातडीने उपाययोजना आखून सुपर स्प्रेडरमध्ये मोडत असलेले फळ, भाजी, चहा, बेकरी तसेच सर्व किराणा दुकान व तेथील कर्मचाऱ्यांच्या अँटीजन व आरटीपीसीआर कोविड टेस्टिंग कराव्या. तसेच या सुपर स्प्रेडर प्रत्येक दुकानदाराजवळ टेस्टिंग केल्याचे व ते निगेटिव्ह असल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. कारण झपाट्याने वाढत असलेल्या या वाढत्या संसर्गजन्य परिस्थितीला या सुपर स्प्रेडर ही कारणीभूत ठरू शकतात असा सवालही याप्रसंगी केला असून नागपूर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण राज्यात लसीकरणाचा तुटवडा भासत आहे. हे राज्य शासनाच्या नियोजन शून्यतेचे प्रमाण आहे असा खणखणीत आरोप करत म्हटले, मागील चौदा महिन्यांपासून देशात व राज्यात कोरोना फोफावत आहे व इतर राष्ट्रांसह भारतीय तज्ज्ञांचे भाकीत होते की कोरोना दुसऱ्या व तिसऱ्या चरणात प्रवेश करणार. मग जेव्हा पहिल्या चरणाचे अनुभव आपल्याकडे असताना सध्या सुरू असलेल्या दुसऱ्या व येणाऱ्या तिसऱ्या चरणाकरिता नियोजन का करण्यात आले अथवा येत नाही असा भडीमारही राज्यातील सत्ता पक्षांवर केला. याप्रसंगी बोलताना त्यांनी म्हटले की याप्रसंगी बोलताना त्यांनी म्हटले की ही राजकारणाची वेळ नाही, ठोस पाऊल उचलून लोकांना लसीकरण व टेस्टिंग करिता प्रवृत्त करण्याची वेळ आहे. तसेच प्रसार माध्यमातून त्यांनी लोकांना लसीकरण व टेस्टिंग करण्याचे आवाहन केले आहे. या प्रसंगी नगर विकास आघाडीचे जिल्हा अध्यक्ष रामराव मोवाडे, शहर भाजप अध्यक्ष मंदार मंगळे, नागपूर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष नितीन राठी, नगरसेवक व शहर महामंत्री तुषार उमाटे, नगरसेवक रवींद्र ठाकूर, सुजित बागडे, मोहन वानखडे, अशोक तांदुळकर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी सावनेर शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष मंदार मंगळे यांच्या नेतृत्वात चंद्रशेखर बावनकुळे यांना एक निवेदन सादर करून शहरातील शासकीय डॉक्टरांच्या वसाहतीतील खाली असलेल्या गाड्यात कोविड सेंटर उभारणे, खासगी टेस्टिंग सेंटर व कोणत्याही शासकीय यंत्रणेचे नियंत्रण नसल्याने ते अवाजव तपासणी फी वसुली करत आहे. खासगी तपासणी सेंटर शासनाच्या नियंत्रणात घेणे, सध्या स्थितीत भासत असलेल्या लसीकरणाचा तुटवडा भरून काढणे इत्यादी मागणींचे निवेदन देण्यात आले.
मी नागपूर जिल्ह्याचा माजी पालकमंत्री आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून नागपूर जिल्ह्यात काल मी कळमेश्वर, काटोल आणि नरखेड, आज सावनेर, पारशिवनी आणि रामटेक या तालुक्यात जातो आहे.
साधारणतः तहसीलदारशी चर्चा करतो आहे, पी एच सी सेंटरला जातो आहे, ज्या ठिकाणी R T P C R test सुरू आहे त्या ठिकाणी जातो आहे, व्हॅक्सिनेशन चालू आहे त्या ठिकाणी जातो आहे. दोन तीन गोष्टी मोठ्या प्रमाणावर दिसत आहेत की ज्या पेशंटची R T P C R test केली ती टेस्ट येण्याचा रिपोर्ट येण्याकरता चार दिवस तीन दिवस वेळ लागतो आहे. तशी ती बारा तासात यायला पाहिजे, पण या टेस्ट करण्याकरता
जी यंत्रणा आहे ती कुचकामी पडत आहे.
मागच्या चौदा महिन्यापासनं मी वारंवार प्रशासनाला सांगितलं की ज्या ठिकाणी आपल्याला टेस्टिंग करायचे आहे त्या ठिकाणी त्याचा रिपोर्ट आला पाहिजे. याकरता प्रत्येक तालुक्यातल्या तालुका सेंटरवर त्या व्यवस्था उभ्या चौदा महिन्यात झाल्या नाही आणि मग आता प्रशासनाला मेडिकलला किंवा मेवला ह्या टेस्ट पाठवा लागतात आणि तिथनं चार दिवस रिपोर्ट येतो. त्या चार दिवसामध्ये जो पेशंट ते तपासून जातो तो सुपर स्प्रेडर म्हणून गावात फिरतो आहे, त्याला कुठे आयसोलेट करत नाही किंवा त्याला हेल्थ वर्कर जोडलेला नाही आहे. टेस्ट केल्याबरोबर जर त्याला आयसोलेट केलं, तो निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, जेव्हा रिपोर्ट येईल तेव्हा त्याला काय कारवाई करायचं ते करा, म्हणजे त्या पेशंटला त्यांनी तसंच ट्रीट करा. पण कोण सुपर स्प्रेडर आहे? जर R T P C R test केल्यावर त्याचा रिपोर्टच आला नाही, तो घरातल्या सर्व लोकांना एफेक्ट केलं, त्यांनी परिवारात अफेक्ट केलं, कुटुंबात अफेक्ट केलं आणि गावाला एफेक्ट केलं, म्हणून हे आजार वाढत आहे, म्हणून त्या ठिकाणी संख्या वाढत आहे. दुसरी संख्या वाढत आहे की जे सुपर स्प्रेडर आहे म्हणजे भाजी विक्रेते, फळ विक्रेते, चायवाले, पानठेलेवाले यांचं सुमोटो प्रशासनाने जाऊन त्यांना त्यांची टेस्ट करून घेणे, कारण कोरोना पसरवण्यामध्ये हे सुपर स्प्रेडर असतात, त्यांची टेस्ट तहसीलदारनी करावी अशी मी विनंती तहसीलदारला केली आहे. आणि चौथं महत्त्वाचं की जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत, जे private doctor B M A doctor गावागावामध्ये आहेत, ते विदाऊट अँटीजन टेस्ट किंवा R T P C R test केल्या करू केल्याशिवाय त्या रुग्णांना आठ आठ दिवसाची औषध देऊन टाकतात. त्याला कोरोना आहे की नाही माहीत नाही, त्याला व्हायरलची औषध देतात, हिवतापाची औषध देऊन टाकतात. जसा पेशंटला त्याला औषध दिली तो पेशंट आठ दिवस घरीच पडला राहतो, मग जेव्हा ऑक्सिजन कमी होतं तेव्हा तो इकडे तिकडे धावपळ करायला लागतो. आम्ही तहसीलदारला विनंती केली की आपण सर्व डॉक्टरला सांगावं की जोपर्यंत अँटीजन किमान किमान अँटीजन टेस्टचा रिपोर्ट अर्धा असा येतो तो तालुक्यामध्ये अवेलेबल आहे, आर टी पी सी आरला मग नागपूरला पाठवावं लागतं. तर अँटीजन टेस्ट वाढवून त्या ठिकाणी तातडीनं त्या प्रायव्हेट डॉक्टरनंतर त्याला हात लावला पाहिजे, नंतर त्याला टेस्ट त्याची औषधी सुरू केली पाहिजे. पॉझिटिव्ह असेल तर त्याला पॉझिटिव्हची सुरू करा, जर तो पॉझिटिव्ह नसेल तर त्याला आर टी पी सी आरला पाठवा, पण विदाऊट टेस्ट तुम्ही त्याला मेडिकेशन सुरू करू नका असं आमचं म्हणणं आहे. अत्यंत महत्त्वाचे त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि म्हणून मी या जिल्ह्यामध्ये फिरतो आहे.
मला भीती अशी वाटत आहे की पुढच्या आठ दिवसानंतर शहरातले पेशंट कमी होतील आणि ग्रामीणमध्ये मोठा उद्रेक होईल. या उद्रेकाला खऱ्या अर्थाने जर काय परिस्थिती आहे तर आपण त्या टेस्टिंग केलेल्या व्यक्तीवर आपला कंट्रोल नाही आणि सुपर स्प्रेडर लोकांवर आपला कंट्रोल नाही आणि म्हणून या ठिकाणी हा कोरोना वाढतो आहे.
Piyush Jhinjhwadia, Vidarbha news, Saoner.